मंडळी, आत्ताची सगळ्यात आनंदाची बातमी आहे. चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीसच्या सेमी फायनलमध्ये भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया या सामन्यात आपल्या भारताचा विजय झाला आहे. अखेर भारताने I C C world cup दोन हजार तेवीसच्या फायनलचा बदला घेतला. rohit sharma च्या नेतृत्वाखाली खेळणाऱ्या भारतीय संघाने I C C champions ट्रॉफीतील फायनलमध्ये प्रवेश केला आहे. या सामन्यात ऑस्ट्रेलियाने भारतीय संघासमोर जिंकण्यासाठी दोनशे पासष्ट धावांचे आव्हान ठेवले होते. या आव्हानाचा पाठलाग करताना virat kohliच्या झुंजार खेळाच्या बळावर भारताने चार गडी राखून विजय मिळवला आहे. आता फायनल मॅचची सगळेच आतुरतेने वाट पाहत आहेत. तरी आपल्या भारतीय संघाबद्दल आणि virat kohliबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.